संघटित व्हा, संघर्ष करा. आपला नुसता संघर्ष चालू आहे, संघटित कोण होणार? आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्रित येऊया. आणि जी आर बी आर तुम्ही चिंता करू नका रे, भुजबळ साहेब लढतायत ताकदीनं. आतापर्यंत कुणाला सर्टिफिकेट मिळालेले नाहीत आणि पुढे मिळणार नाहीत, याची व्यवस्था यांच्या नेतृत्वाखाली होईल, तुम्ही विश्वास ठेवा, याची चिंता करू नका. आणि यांनी अगोदर दाखले काढलेत रे, सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत? कुणबी मराठा, मराठा कुणबी, मागं कुल येतेत नाही तर पुढं कुल येतेत. ओव्हर रायटिंग, मागं कु चला द्या दाखला, पुढं कु द्या दाखला. साहेब मला विनंती अशी करायची आहे, जो प्रांत खोटा दाखला देईल, जो जात पडताळणी समितीचा प्रमुख खोटी जात पडताळणी देईल, त्याला पहिला बीडच्या तुरुंगात टाकायची व्यवस्था केली पाहिजे. पन्नास हजार घेतलं का दाखला देते, पण आज नाही रे, त्यांना काय वाटतंय आम्ही लय दाखले दिले, मागं दाखले ह्यांनी काढलेत बरेच. पुण्यामध्ये मला वाटतंय सोळा का सतरा नगरसेवक या दाखल्यावरती आहेत, नाशिकमध्ये तशी परिस्थिती आहे, सगळीकडे आहे. आणि म्हणून याच्यावरती कुठंतरी एकदा निर्णय आला पाहिजे. भुजबळ साहेब, ही सगळी लोक आपल्या बरोबर आहेत, आपल्या सोबत आहेत. आणि त्यामुळं मी तुमच्याशी बोलत असताना आता मागे आकडे येतात, अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. अठ्ठावन्न लाख, अठ्ठावन्न लाख कशाला म्हणतात? एक जर शंभर वर्षापूर्वी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, आमची संख्या म्हणजे पाच कोटी आहे. अरे मराठवाड्यामधले जिल्हे, विदर्भात तर सगळे हे कुणबी पंजाबराव देशमुखांच्या सांगण्यावरून झाले. मराठवाड्यातला यवतमाळ असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, तिकडं गोंदी गोंदिया असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल आणि नागपूर असेल. इकडं तर मराठा समाज पूर्वीच कुणबी झालाय. कोकणातला मराठा समाज म्हणतोय आम्हाला कुणबीचा दाखला नको. मुंबईमध्ये मराठा असायचा प्रश्नच नाही, कारण तिथं आग्र्या कोळ्यांची मुंबई आपण सगळ्या पुस्तकामध्ये वाचतो. नवी मुंबईमध्ये रायगड येतो आणि तिकडं पालघर आणि ठाणे येतो, तो आदिवासी बहुल जिल्हा आहे. खानदेशामध्ये नंदुरबार आदिवासी बहुल आहे, तिथं राहिला नाशिक, धुळे, जळगाव. आणि तुमचे इथले जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, पलीकडे राहिला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि अहिल्यानगर. जिल्हे किती झाले मोजा, तिकडचे तीन, इकडचे आठ, आठ आणि तीन अकरा, अहिल्यानगर बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा जिल्ह्यामध्ये पाच कोटी असतात का रे? कुठलं तुमचं कॅल्क्युलेटर आहे? कुठलं कॅल्क्युलेटर आहे? एवढी लोकसंख्या तर या सतरा जिल्ह्यामध्ये आहे का? जातनिहाय जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्हाला तुमची ताकद कळेल. सुताराला कुंभाराला ती मध्ये माझं एकच घर आहे. अरे तुझं गावात एक आहे, पण विधानसभा मतदारसंघात हजार घर आहेत की, हजार गुणवले पाच कर की. लोहार म्हणते माझं गावात एकच घर आहे, लपतंय. अरे गावाचा विचार करू नको.